नमस्कार, मी sudarshan jadhav. Manache Shlok हा चित्रपट दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला रिलीज होतोय. या चित्रपटामध्ये खूप मोठी स्टारकास्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे. हा चित्रपट mrunmayee deshpande यांनी लिहिला आहे, त्यांनीच डिरेक्ट केला आहे आणि प्रमुख नायिकेच्या भूमिकेमध्ये देखील mrunmayee deshpande आपल्याला पाहायला भेटणार आहेत. त्याचबरोबर राहुल पेठे देखील या चित्रपटामध्ये असणार आहे, सिद्धार्थ मेनन असणार आहेत, सुव्रत जोशी, शुभांगी गोखले, उदय टिकेकर, पुष्कराज चिरपुटकर, करण परब हे सारे ऍक्टर आपल्याला मूवीमध्ये पाहायला भेटणार आहेत. मूवीच्या शीर्षकावरून कॉन्ट्रोवर्सी सुरू झाली आहे हे तुम्हाला माहीतच असेल. मूवीच्या ट्रेलरमध्ये खूप सारे लोक कमेंट्स करतायत की समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेला मनाचे श्लोक या ग्रंथाचं नाव तुम्ही चित्रपटाच्या शीर्षकाला देऊ शकत नाहीत वगैरे अशा प्रकारचे लोक व्यक्त होत आहेत. न्यूज चॅनेलवर देखील मी पाहिलं की काही चर्चा वगैरे सुरू होत्या, काही संघटना विरोध करतायत या चित्रपटाच्या नावावरून आणि सोशल मीडियावर देखील खूप सारे लोक कमेंट्स देखील करतायत. परंतु मूवीचा टीजर, ट्रेलर आणि जी काही दोन गाणी रिलीज झाली त्यावरून आपल्याला या मूवीमध्ये काय पाहायला भेटणार आहे याचा अंदाज लावता येतोय का हे थोडं आपण पाहू. त्यासाठी आपण काही एक तीन चार सीन पिक करू या ट्रेलर, टीजर आणि गाण्यामधले, ज्यावरून आपल्याला या मूवीतले कॅरेक्टर जे आहेत म्हणजे mrunmayee deshpande ज्यांनी मनवाचा रोल प्ले केलाय, त्याबरोबर राहुल पेठे ज्यांनी श्लोकचा रोल प्ले केलाय, हे दोन कॅरेक्टर कसे आहेत हे आपण पाहू. तर एक सीन असा आहे ज्यामध्ये Manva म्हणजे mrunmayee deshpande म्हणताना आपल्याला दिसतात की माझा लग्नाला जरी विरोध असला तरी प्रेमात पडण्याला माझा विरोध नाही. यावरून आपल्याला हे समजते की मृण्मयीला लग्न करण्याची इच्छा नाही किंवा तिला तिचा लग्नाला विरोध आहे. परंतु त्याच वेळी एक असा सीन आहे जिथं राहुल पेठे म्हणजे श्लोक मनवाला पाहण्यासाठी तिच्या घरी गेलाय आणि तेव्हा मनवाचे वडील सांगतायत की ही ट्रेकिंग करते आणि ती ट्रॅव्हल ब्लॉगर आहे. आता यावरून तिचा आवडी आपल्याला कळतात की तिला ट्रेकिंग करायला आवडतं आणि ट्रॅव्हल ब्लॉगर आहे ती, म्हणजे तिचं प्रोफेशन सुद्धा आपल्याला समजतं. आणि हे देखील समजतं की तिच्या आई वडिलांची कदाचित अशी इच्छा आहे की तिनं लग्न करावं, सेटल व्हावं, परंतु मनवाच्या तिच्या आयुष्याकडून काही वेगळ्याच अपेक्षा आहेत म्हणून कदाचित तिला लग्न करायचं नाही आणि प्रेमात पडायला मात्र तिला काही हरकत नाही. त्याचबरोबर टीजर मध्ये जो आपण पाहिला होता सीन ज्यामध्ये Manva श्लोकला बडबडते, झापते वगैरे, तर यावरून आपल्याला मनवाचा स्वभाव देखील कळतो की तर ती बिनधास्त स्वभावाची आणि परखडपणे व्यक्त होते. तर हा आपल्याला मनवाचा स्वभाव आपल्याला समजला. दुसरीकडे राहुल पेठे यांनी जो रोल प्ले केलाय श्लोकचा, याबद्दल आपल्याला काय समजतं? टीजर मधून तिचं जे कॉन्व्हर्सेशन आहे Manva बरोबरच श्लोकचं, याच्यातून आपल्याला समजतं की जशी Manva श्लोकला डॉमिनेट करते त्या पद्धतीने श्लोक मनवाला डॉमिनेट करू शकत नाही. तो जपून बोलणारा, जपून व्यक्त होणारा वगैरे असं कॅरेक्टर ते आहे. त्याचबरोबर श्लोकचं त्याच्या आई वडिलांबरोबर जे काही कॉन्व्हर्सेशन आहे म्हणजे राहुल पेठे यांचं शुभांगी गोखले यांच्याबरोबर जे कॉन्व्हर्सेशन आपल्याला ट्रेलर मध्ये पाहायला भेटतं त्यामध्ये आपल्याला असं समजतं की त्याच्या आई वडिलांनी त्याच्या मागे तगादा लावलाय की तू एखादी मुलगी पसंत कर आणि त्यांना कदाचित त्याचं लवकरात लवकर लग्न लावायचं आहे. राहुलला देखील लग्न करायचं आहे परंतु त्याला म्हणावी तशी मुलगी भेटत नाही. आणि त्याचबरोबर ट्रेलर मध्ये आपण हे देखील पाहिलं की श्लोक जो आहे तो काही मुलींना भेटतोय देखील. याचबरोबर श्लोकचं कॅरेक्टर आणखीन थोडं आपण जाणून घेऊ शकतो एका सीन मधून, जिथं श्लोक असं म्हणतोय की जेव्हा मी एखाद्या मुलीला भेटतो तेव्हा मला काहीतरी दिसतं, माझ्या गट्स फिलिंग मला काहीतरी सांगतात. त्यानंतर जे सीन आहे त्यामध्ये आपल्याला सिद्धार्थ मेनन आणि सुव्रत जोशी दिसतात एका वेगळ्याच पोशाखामध्ये आणि ते कोण आहेत याचा जर आपण विचार केला तर हैया हो हे जे गाणं तुम्ही जर पाहिलं असेल तर त्या गाण्याच्या सुरुवातीलाच राहुल पेठे यांच्या डोळ्यातून त्यांच्या डोक्यामध्ये किंवा त्यांच्या मनामध्ये झाकण्याचा प्रयत्न आपण करतो आणि त्यानंतर आपल्याला स्क्रीनवर एक कुंडली दिसते आणि त्याच्या भोवती राशी वगैरे असं दिसतात आणि त्यानंतर सिद्धार्थ मेनन आपल्याला दिसतात. त्यानंतर एक बुक आपल्याला दिसते ज्यामध्ये बायनरी नंबर्स आहेत आणि त्यानंतर सुव्रत जोशी आपल्याला दिसतात एक भिंग घेऊन. तर ह्या दोन गोष्टीतून आपल्याला हे समजतं की जी कुंडली आणि ते जे राशी वगैरे आहे, त्यानंतर सिद्धार्थ मेनन आपल्याला जे दिसतात ते म्हणजे सिद्धार्थ मेनन श्लोकचं नशीब रिप्रेझेंट करतायत आणि दुसरीकडे जी बायनरी नंबर दिसतात आपल्याला ज्या बुकमध्ये, त्यानंतर सुव्रत जोशी जे दिसतात भिंग घेऊन, तर ती जी गोष्ट आहे ती श्लोकची लॉजिकल थिंकिंग रिप्रेझेंट करते. आणि त्यानंतर एक असा सीन आहे बघा गाण्यामध्ये जिथे एक रसिके सूर आहे, एका साईडला लाल पोशाखातले लोक आहेत आणि दुसऱ्या साईडला निळ्या पोशाखातले लोक आहेत आणि त्यांच्यामध्ये रसिके सूर आहे. मला असं वाटतं की श्लोकचा जो डायलॉग आहे ज्यामध्ये तो म्हणतो की जेव्हा मी मुलींना भेटतो तेव्हा मला काहीतरी दिसतं आणि माझ्या गट्स फिलिंग माझ्याशी बोलतात, तर तेव्हा कदाचित असं दाखवायचा प्रयत्न केला मेकर्सनी की सिद्धार्थ मेनन म्हणजे त्याचं नशीब आणि सुव्रत जोशी म्हणजे त्याचं लॉजिकल थिंकिंग यामध्ये रसिके सुरू होते आणि त्यातून श्लोक काय निर्णय घेतोय, तो लॉजिकल थिंकिंग करून काय निर्णय घेतोय का की नशिबासोबत जातोय, हे सांगण्याचा प्रयत्न मूवीमध्ये केला गेला आणि हे आपल्याला मूवीमध्ये पाहायला भेटू शकतं. असा मी एक अंदाज लावलाय, कदाचित माझा अंदाज पूर्णपणे चुकीचा निघू शकतोय. तुमचं यावर काय मत आहे ते तुम्ही नक्कीच सांगू शकता. आणखीन एका सीन मध्ये पुष्करा चिरपुटकर म्हणताना आपल्याला दिसतायत की लग्न हे आयुष्याचं अंतिम ध्येय असू शकत नाही, म्हणजे पुन्हा इथे देखील लग्नाचा उल्लेख होतोय. तर मला असं वाटतंय की या चित्रपटाची स्टोरी हे लग्न या गोष्टीच्या अवतीभोवती फिरणार आहे. जरी या मूवीमध्ये तुम्हाला ट्रेकिंगचे सीन आणि गाण्यामध्ये सुद्धा ट्रेकिंगचे सीन पाहायला भेटले असले तरी ही मूवी ट्रेकिंगवर आधारित नाही. ट्रेकिंग हा या मूवीचा एक भाग असू शकतो, परंतु मूवीची स्टोरी ही लग्नाच्या अवतीभोवतीच फिरणारी मला आता तरी ट्रेलर मधून दिसते. कदाचित हा देखील अंदाज माझा चुकीचा ठरू शकतो. माझं मत तुम्हाला पटलं नाही पटलं, तुम्ही डिसअग्री करत असाल तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. मूवीच्या शीर्षकामुळे जो काही वाद सुरू आहे तो देखील तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये त्याबद्दल तुमचं मत सांगू शकता. तुम्ही ही मूवी थिएटरमध्ये पाहण्यासाठी किती एक्साइटेड आहात, हा विषय तुम्हाला थिएटरमध्ये पाहायचा आहे की तुम्ही या मूवीला ओटीटीवर पाहण्यासाठी प्रेफर कराल की टीव्हीवर पाहण्यासाठी प्रेफर कराल, याबद्दलही तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये भरभरून बोला. माझं काम जर तुम्हाला आवडलं असेल, हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत जर पाहिला असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आपण पुन्हा एकदा एका नवीन मूवीवर चर्चा करण्यासाठी नक्कीच भेटू. तोपर्यंत मी सुदर्शन जाधव तुमची रजा घेतो. धन्यवाद.